तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि पहाटे आमची दिंडी साडेचारला हल्लेली आहे. आता धरमपुरीमध्ये जेवायला थांबणार आहे आम्ही, असंच ना? हां, तर चालतोय हळूहळू हळूहळू. दिंडी आमची पाठीमाग आहे इकडं, ती पुढं अशी दिंडी. तर बसलो इथं ठेप्याला, ठेपा घेतलाय आता. या बसा. दिंडी थांबली चहा पाण्याला. चहा पाणी झालं की परत पुढं हायचं जायचंय आपल्याला. धरमपुरीमध्ये आपल्याला अं, दुपारचं जेवण आहे मोरूचीमध्ये.
मोर मोरूचे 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 मध्ये दुपारचं जेवण आहे.
हा, तिथनं परत आपला
तिथनं पुढं नातापुत्याला मुक्काम.
मुक्काम आपला नात्यापुत्यात आहे आज. ती चालले ती लोक सगळे. इथं लाईन लागली आहे, वाटप चालू आहे बहुतेक कशाच तरी. लांबच्या लांब रांग आहे पलीकडल्या बाजूला.
येडे आंघोळ करायची मग.
डिवायडर मधल्या झाडांचा उपयोग कपडे वाळू घालाय केलाय. <laughs> खालनं खालनं दोन तीन दिवस झालं पावसाने उघडीप दिली, त्याच्यामुळं बरं नाही. तर पाऊस जर पडत असला तर घाण लय होते, राडा होतो लय आणि चालाय सुद्धा येत नाही. पाऊस उघडलाय आता सगळा. आता आपण आलोय धर्मपुरी गावात. धर्मपुरी गावातून पुढे जायचंय अजून.
पाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी.
ज्ञानेश्वर महाराज पालखी विसावा आहे इथं. आता इथं थोडं वर विसावा घ्यायचा आणि मग परत पुढची वाट चालायची.
येळू पुरी येळू, डोंगराची येळू, आपण दोघी बहिणी खेळू, खेळू बाई खेळू, पकडी खेळू. राधा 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 राधा.
मावशी कुठलं गाव तुमचं?
जळगाव.
जळगाववरनं आला तुम्ही?
पौरपाळदी.
आता कितवी पा तुमची वारी?
माझे गच्चे दहा बारा वाऱ्या झाल्या.
दहा बारा वारे झाले, म्हणजे एवढं लक्षात नाही.
हा नाही, पुण्यामध्ये राहे. पुण्यातून बापूसाहेब पठारी, दुर्गा हॉटेलवाले त्यांच्या वारीमध्ये होते.
हां हां
तर या वर्षी गावाला आली तर गावातल्या इथे दिंडीमध्ये आली मग.
बर.
तर साईबाबाचं ते साईबाबाचे मी सेवा करत होती मला.
आणि गुड गुडघं दुखते का? गुडघं दुखते तर?
हा, दुखतं ना गुडघे, दुखतं गुडघे.
बर, काय करायचं मग आता?
काय नाही करायचं, फक्त देवाला रोज नाही करायचं की माझे फक्त पाय चांगले ठेव, ताकद येऊ दे मला.
ताकद येऊ दे गुडघ्यात. हां, हे हातात काय आहे तुमच्या? ही काय आहे? जर्मलचं आहे काय?
नाही, चांदीचं आहे.
काय बोलता?
हा हा
हा, लय वजनदार आहे हो. मग असं घालून तुम्ही येताय काय दिंडीमध्ये?
हा, पायात पण आहे माझे, एका किलोचे पायातले करेले मी ना.
तुमच्या भागा एका किलोचे?
हा
अरे बाप, तुमच्या भागात असंच घालते का सगळे?
हा, आमच्या भागात घाल.
काय म्हणायचं याला?
ये गोल आहे, ये पाटले आहे, ये कड आहे.
पाटल्या कड आणि पायात घालता त्याला?
हा, ते क कळले नाही, काढून ठेवले आता.
आहेत का आता पायात काढून ठेवले काय?
हा नाही, हा, ते एकटं दुकटं फिरणं लागतं ना मला, मग नाही ठेवत मी.
लय वजन होत असेल चालायला एक किलोचं म्हणल्यावर. हा, अजून तर काय तसं कोणी काय हे नाही केलेलं.
नाही माऊली ना, मी बाजारात बी राहते, कुठे बी राहते, पण अजून आपल्या जीवाला काय दखल नाही, याच्या पुढे काही सांगता येत नाही बाबा.
होय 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 होय, बरोबर आहे, बरोबर.
ते गर्व नाही करा. प्राण्या राम बजावा रे, मनिया गर्व नसावा रे.
हा, खरं आहे खरं आहे.
मनात गर्व ठेवून कोणतीच वस्तू वागू नये. बोलणं आलं तोंडावर बोलून सनी मोकळं व्हा. ऐकते का बाई? नाही ऐकत नको ऐक.
दिंडीत का आता जेवण वगैरे वस्त होते का? काय तर त्रास होतोय का?
कुठं नाही नाही, मला काहीच त्रास होत नाही.
दिंडीत आलाय तुम्ही का आजारी,
मला कुठे बी टाकलं तरी मला त्रास होत नाही. मी फक्त नामस्मरणमध्ये गुंग राहते.
सर्दी, खोकला, ताप, थंडी काय?
चांगलं आहे, चांगली चांगली गोष्ट आहे.
हा.
ना ना आज जरा लय कटाळ्याने दिसताय हो.
पाय दुखायला लागला का?
दुखायला लागलं का हो?
रोज दोन आणि तीन वाजता उठून यायचं आणि आंघोळ्या आणि हे करायच्या पाठ्यापासून.
दोन लाख.
पहाटच आंघोळ केली काय?
काय रोज तर चालू आहे.
थोडस हा, ती तर आहे रोजचा चालू झालंय.
पाय पाय दुखायला लागलं पण बाबा.
दाबू का जरा पाय तुमचं?
बाबा
दाबतो नाना. अहो काय नाना, बरं चला चला.
चल चला.
नाना जरा आज कटाळा. नाना आज गुलाबजाम दिसलं का नाही नाना खुश होत ते, पण गुलाबजामच नाही आज नानाला.
पायच गळ्यातल्या राहते मग. होय,
गुलाबजाम म्हणजे नानाचा टॉनिक आहे, पण काय त्याच्या आईला टॉनिकच भेटा नाही कुठं.
आता गेल्यावर आहे ते किती
होय नाना, टॉनिकच नाही आज.
आज गुलाबजाम नाही काय नाही.
बर गुलाबजाम का नसाना, पण मग ही तरी पाहिजे.
हाय आता मोर हाय, आता मोर आहे.
मग आपण काय हुडकलो नाना? अं, लापशी लापशी बी नाही राव, गोड काहीच नाही आज. नानाचं टॉनिकच बंद आहे. भात तर खावाटत नाही नानाचं. माझं एकच आहे बरं का. नाना तुमचे रास कुठले हो?
नाना रास कुठली आहे तुमची?
बघा ही सवर का नाही.
सवर्ण सावधा नाना. नानाची आणि माझी रास एकच आहे बरं का.
हाय हाय.
आम्हाला खायला बी एकसारखंच लागतं, हाय का नाही नाना?
आणि बाबा पण चालत नाही.
नाही चालत, नाही चालत. गोड चालतं, लय तिखट नाही चालत, आहे का नाही?
हा, मध्यम चालत.
हां, मध्यम आपलं. सध्या आपण गुरसाळे या गावात आहे. आता इथनं पुढं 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 चाललोय आपण आणि बघू आता काय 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 कुठली कुठली गावं येते ते. ही सगळी गावं मला नवीनच आहे ते. रात्री दीड वाजता मी अपलोडिंगला ठेवला व्हिडिओ, पण अजून काय अपलोड झाला नाही व्हिडिओ. आज सोमवार आहे, सोमवारी एखाद्या वेळेस रेंज आली पुढं तर व्हिडिओ येईल, नाहीतर अवघड आहे. व्हिडिओ इथनं पुढं येणं कठीण आहे, कारण की नेटचा प्रॉब्लेम आहे, फोन लागत नाही, तर लय अडचण येते. तर इथं जेवायला थांबलोय आम्ही, जवळजवळ दहा साडे दहा वाजत आले त्या. नाना काय कढी भात बाजरीची भाकर, पोट भरलं का?
कढी भात, कढी आणि भात, बाजरीची भाकर आणि आमटी कुस्करून आणली ना.
हा बसा इथं कुठतरी, चला बसा शांत. बाजरीची भाकर, आमटी, कढी भात, तुम्हाला सांगतो पोट भरलं नानाच. बसा नाना बसा.
या.
आज जरा थोडं आता बरं वाटायला लागलं, पोटात बरं गेल्यामुळं. चालून चालून कटाळा आलता नाना का हो? हा बसा बसा बसा. अय चोपदार, कधी हलायचंय? चला चला लवकर, परत लांबचं रान काढायचंय. वाजव वाजव वाजव. बापूने गुडघ्याला बसवलं फिट. बापू आता काय टेन्शन नाही, आता उगा चालत राहायचं. हा नातेपुते आता तीन किलोमीटर राहिले, माळशिरस एकवीस किलोमीटर आहे. काय म्हणता? आता ही बायपास आहे बापू, बायपासने चाललोय आपण. नातेपुतेला आतमध्ये वळावं लागेल असं आहे. चला,
पाणी सुद्धा दिलं जाईल. वांग भाकरी, चला वांग भाकरी पिठलं खाण्याची सुवर्ण संधी दौडू नका. वांग भाकरी खार तर पंढरपूर पर्यंत काय म्हणा, काय भाकरी होती काय. या गरमागरम झुणका भाकर फक्त वीस रुपये. गरमागरम झुणका भाकर वीस रुपये. या झुणका भाकर फक्त वीस रुपये. या गरमागरम झुणका भाकर.
विठ्ठल दंत म्हणजे आपल्यासाठी घेऊन येत आहे दहा रुपयाला एक डबी, दहा रुपयाला एक डबी.
प्रत्येक ठिकाणी पाणी टँकरच्या पाण्याची सोय असते, टँकर भरायला. आता इथं नंबर लागले टँकरला. पालखी विसाव्याला आली इथं, आता बसतील जरा वेळ.
तर मंडळी इथं आलो मी आणि इथं माळशिरसमधले काही तरुण तरुण वर्ग, आपलं नातेपुते, माळशिरस म्हणतो नातेपुते. काय नाव सांगा तुमचं?
नवनाथ पांढरे.
नवनाथ पांढरे. हे असे मसाज करतात वारकऱ्यांचं आणि खऱ्यानेच पुण्य कमवताय बरं का. इतकं पाय दुखते की नाव काढू नका. का हो माऊली?
हो माऊली, चांगलं.
पाव द कुठलं गाव तुमचं?
परळी वैजनाथ माऊली.
परळी वैजनाथ. का पाय दुखतात आहे ना?
हा, दुखतेत ना माऊली.
हा, मग ते काय काय त्यांचं काय नाव आहे सांगा तुमचं नाव?
सेवा करलेत ना.
सुधीर पांढरे.
सुधीर पांढरे. इथं नातेपुत्यातलं तुम्ही?
नातेपुते.
बरं बरं, चांगलं काम करताय तुम्ही. तुमचं नाव सांगा.
रोहन कचरे.
रोहन कचरे. वा वा वा, चांगलं आहे चांगलं आहे. त्यांनी नको म्हणलं तरी बळच मसाज केली, बरं वाटलं, खरंच बरं वाटलं. लई पाय दुखत होतं. चोपदार जावा तेवढं मसाज करून घ्या.
बरं बरं सर, जातो मी.
जावा जावा. बापू तुम्ही काय घेतलं ना?
घेतली घेतली मी मी केली मशात.
केले ना? बरं बरं,
अगदी शांत वाटायला लागले मशाज केलं.
बरं वाटायला लागलं.
होय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानदेव माऊली तुकाराम.
म्हातारी ते.
आज इकडं मुक्काम आहे आमचा. तिथं आहे इथं पुढं. कुठं शिकाय?
पायच्या प्यायचा मुक्काम पुढे आणि पाला पुढे.
पुढं आहे काय? चहा प्याय थांबलो का आता? बर, चला, गार वाटायला लागलं जरा. मला वाटलं मुक्कामच आहे. कटाळ्या.
कटाळा सगळा.
तर त्या ठेप्याला आता थोडा वेळ मोबाईल चार्जिंग केला, ऐंशी टक्क्यापर्यंत चार्जिंग झाला. जवळजवळ अर्धा पाऊण तास तिथं दिंडी थांबले होते. आता परत आता पुढं चाललोय आम्ही. आता ठेपा कुठं आहे ते माहीत नाही, पण दिंडीच्या मागं मागं चालू आहे. लोक अजून चालते ते लोक मला वाटतं रात्रीच्याला फक्त तास दोन तास थांबते, नंतर चोवीस तास लोक चाललेले दिसणार तुम्हाला रस्त्याला. आता या मावशीचा पाय दुखतोय बघा, पाय लंगडत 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 चालू चालू आहे. हो, दोघां दोघींचा बी.
सावकाश सावकाश येत ना, सावकाश उतरायचं. चला आपण आलो आता ठेप्यावर मुक्कामाला.
इथं नाही तर पुढं
पुढं येतं काय अजून? पालं तर दिसायला लागली की अयो, सगळं रान आणि पालच पालं दिसते ती.
तेव्हा तिकडे जायचं आपल्याला, ती पिवळी पाहिलं दिसली.
तिकडं ती पिवळी पालं आपली आहे ती काय?
मग काय कशी ती मावाली पाल करायचं हाल येत.
हा, कुठ कुठनं जायचंय पण आता? लय हाल आहे तो माऊली.
माऊली इथनं चला.
इकडून इकडून या, इकडे या. पण या उतरा येत आहे का? थांबा मी बघतो, उतरा येत आहे का बघतो. हाय जमल, पलीकडून आलं तर चालतंय. पलीकडून ए पलीकडून या, पलीकडून इकडून या, या इकडे या. झोपले काय काय जण. या इकडून या, इकडून या मधनं
अय इथनं या, इथनं इथनं आहे, या इथनंच.
या, या उड्या मारून या.
असंच असतं हे काय इथनंच चालू.
चला आज पटांगणात आहे बघ, मस्त वाटतंय जरा. आता हिथनं मला वाटतं जंगलावणीच झालं इथं, दरी एक खोल आणि हिथनं उतरून जरा थोडी वाट आमची चुकली, त्याच्यामुळे आता मधनं मधनं अशीच आहे का?
अशीच वाट आहे म्हणा, अशीच वाट आहे. दरवर्षी आमचं असंच आहे बघा.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय, चला
काय आम्हाला प्रत्येक वर्षी याच रस्त्याने प्रवास करावा लागतो. होय, पण
असू द्या आता. आज जवळ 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 म्हणता, लांबनं लांबनं डोंगर चढ उतर, डोंगर चढ उतर. ही जरा थोडं माळ रान आहे, पण सीन डोंगरातला सारखा वाटतोय सगळा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. चांगलं कॅमेरा हा ना बघा, केंद्रावर जावा आम्ही, केंद्रावर जावा.
केंद्रावर झळकवलं तुम्हाला,
लेकरन बाळन बायान पोरण बघावा ती
झळकवलं झळकवलं.
काय म्हाताऱ्यानी कला केली म्हणून.
होय. तर पहिल्यांदा गाडीतली पिशवी काढून घ्यावी लागणार आहे. तिकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे, चहा पाणी पिते ते सगळे. आज वांग्याची भाजी दिसते या, वांग चिरून ठेवलंय, चहा वाटप चालू आहे. आपलं पाला आहे का हे मग? बर बर बर, आलो मी. बॅग हे ठेवली आणि इकडं स्वयंपाक चालू आहे. आज कुठला पदार्थ आहे तुम्हाला दाखवतो मी दिंडीमध्ये.
आता ह्याला कापायचं, आता ह्याला कापून तळायचं ना हो?
हो हो, ते मोठे झालं कापण्या पडते ते.
हा
मोठे झाले अशा पाहिजे फक्त.
लहान पाहिजे का?
हम्म, अशा लहान.
बर ठीक आहे, उकडून घेतलं आधी.
हा, उकडून
ते कसं बनवायचं आधी? कणिक
कणिक मळायची आपला नुसते.
मळायची.
हा, त्याच्यात अं, तेल, मीठ, हळद, ओवा, खाता सोडा, हा धना, जाड धना, शोप आणि ते एक मिक्स करायचं.
हा हा टाकायचा. हा
त्याला मोहन द्यायचं तेलाचं मिक्स करायचं, पाणी टाकायचं, भिजायचे, छोटे छोटे गोळे करायचे, तेल पाण्यात टाकायचे.
हा उकडायचे
पाण्यातून उकळल्यावर परत त्याला थंडी होऊ द्यायचे आणि पूर्ण तेलात तळून काढायचे.
पूर्ण अख्खे.
अख्खे अख्खे तळता, पण हे मोठाले झाले आपले आता थोडे, याला चिरणे पडते थोडे, कापून तळून काढायचे.
हा हा कापून मग तळायचे. आणि भाजी सु
अशी छोटी छोटी कधी असते ना अशी माऊली, हे नुसते अशी दाबली ते असं थोडंसं आता हे फुटत नाही, हे असं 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 उलवलं का हिची लगे अशी सोडायची ते.
हा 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 बर, आणि भाजी बरोबर खायचं,
हां, बा नाही, वरण राहील, वरण, वांग्याची भाजी, वरण भात.
वरण राहील. पण आज वांग बी दिसतंय की. हा
आपलं तुमच्याकडची बेसनाची वडी म्हणतात तुमच्याकडं, आमच्याकडे बर्फी म्हणता.
हा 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 बरं.
हां, तुमच्याकडे बेसनाची वडी म्हणतात तुमच्या भागात.
होय होय,
हा कार्यक्रम आहे ना व्यवस्थित जंगलामध्ये चांगला लागतो उलट.
चांगला लागला जंगलात आज जरा करमाय बी लागलं इकडं.
हा हा हा
इकडं चुली पेटले ते.
ते गॅस, हा हा, गॅस कमी पडला थोडसा.
आज बायांना सुट्टी आहे म्हणायचा. हा आज बायांना सुट्टी आहे कारण आज ही बनवलंय, नाहीतर चपात्या बनवण्यात दंगा असते त्या बाया.
हा हा, आज आज आराम आहे महिला मंडळाला, आज आराम आहे जरा.
वांग्याची भाजी बायांना आराम आहे. हा.
हो, बस.